मित्रांनो, आजपासून आपण प्रज्ञा प्रवाह यूट्यूब चॅनेलवरती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे Live वाचन करणार आहोत. आजच्या या भागामध्ये आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची प्रस्तावना वाचणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, तुम्ही जर या प्रज्ञा प्रवाह चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन वैचारिक व्हिडिओची अपडेट ही तुम्हाला मिळत राहील. तर सुरू करूया प्रस्तावना. एक प्रश्न मला नेहमी विचारण्यात येतो की एवढे उच्च शिक्षण मी कसे घेतले. दुसरा प्रश्न असा विचारण्यात येतो की माझा कल बौद्ध विचारधारेकडे का आहे. हे प्रश्न मला या कारणास्तव विचारण्यात येतात की मी भारतातील अस्पृश्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समाजामध्ये जन्मलो होतो. पहिल्या प्रश्नाचे उत्तर देण्यास ही जागा योग्य नव्हे, परंतु दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर मात्र या प्रस्तावनेत देता येईल. या प्रश्नाचे सरळ उत्तर असे आहे की माझ्या मतानुसार बुद्धाचा धम्म श्रेष्ठ आहे. दुसऱ्या कोणत्याही धर्माची त्याच्याशी तुलना केली जाऊ शकत नाही. जर एखाद्या विज्ञाननिष्ठ आधुनिक व्यक्तीला धर्म हवा असेल तर त्याला बुद्धाच्या धम्माशिवाय पर्याय नाही, असे माझे पक्के मत सर्व धर्माचा पस्तीस वर्ष सखोल अभ्यास केल्यावर तयार झाले आहे. बुद्धाच्या धम्माचा अभ्यास करण्याकडे मी कसा वळलो ती एक कथा आहे. वाचकांना ही कथा जाणून घेण्यात रस असू शकतो. तर हे असे घडले, माझे वडील सैन्यात अधिकारी होते, पण त्याचबरोबर ते अत्यंत धार्मिक वृत्तीचे गृहस्थ होते. त्यांनी मला कडक शिस्तीत वाढविले. माझ्या लहानपणापासूनच माझ्या वडिलांच्या धार्मिक जीवनातील काही विरोधाभास मला आढळून आले. त्यांचे वडील रामानंदी पंथाचे असले तरी ते मात्र कबीरपंथी होते. तसा त्यांचा मूर्तिपूजेवर विश्वास नव्हता, पण तरीही गणपतीची पूजा करीत, अर्थात आमच्याकरिता. परंतु मला ते आवडत नसे. ते त्यांच्या पंथाची पुस्तके वाचत असत. मला आणि माझ्या मोठ्या भावाला मात्र झोपी जाण्यापूर्वी माझ्या बहिणींना व कथा ऐकण्यास घरी जमलेल्या व्यक्तींना रामायण आणि महाभारतातील काही भाग वाचून सांगण्यास ते आम्हाला भाग पाडीत. कित्येक वर्ष असे चालू होते. ज्या वर्षी मी इंग्रजी चौथ्या वर्गाची परीक्षा उत्तीर्ण केली त्यावेळी माझ्या समाजातील लोक माझे अभिनंदन करण्यासाठी जाहीर सभा घेऊ इच्छित होते. दुसऱ्या जातीची शैक्षणिक स्थिती लक्षात घेता माझा सत्कार करण्यासारखा हा काही प्रसंग नव्हता, पण आयोजकांना असे वाटत होते की त्यांच्या जातीतील मी पहिलाच असा एक मुलगा आहे की जो या अवस्थेपर्यंत पोहोचला आहे. मी फार उच्च स्तरावर गेलो असे त्यांना वाटायचे. ते परवानगी घेण्यास माझ्या वडिलांकडे गेले. अशाने मुले बिघडतात असे सांगून माझ्या वडिलांनी त्यांना स्पष्ट नकार दिला.
ते म्हणाले, त्याने फक्त एक परीक्षा पास करण्यापलीकडे काही केले नाही. संयोजकांनी संयोजकाची फार निराशा झाली, पण त्यांची जिद्द सोडली नाही. ते माझ्या वडिलांचे जवळचे मित्र दादा केळुसकरांकडे गेले व त्यांना मध्यस्थी करण्यास सांगितले. केळुसकर तयार झाले. थोड्या युक्तिवादानंतर माझ्या वडिलांनी संमती दिली. अभिनंदनाची सभा झाली. दादा केळुसकर सभेचे अध्यक्ष होते. ते या ते त्या काळचे विद्वानग्रस्त होते. त्यांचे भाषण संपल्यावर त्यांनीच सयाजीराव ओरिएंटल सिरीज बडोदाकरिता लिहिलेले बुद्धाचे चरित्र मला सप्रेम भेट म्हणून दिले. मी मोठ्या आवडीने ते पुस्तक वाचले. त्या पुस्तकाने मी फार प्रभावित व प्रेरित झालो. मला प्रश्न पडला की माझ्या वडिलांनी बौद्ध साहित्याचा परिचय आम्हाला का करून दिला नाही? हा प्रश्न मी माझ्या वडिलांना विचारण्याचा निश्चय केला आणि एके दिवशी मी तो माझ्या वडिलांना विचारला. मी त्यांना म्हटले की रामायण आणि महाभारतातील शूद्र आणि अस्पृश्यांचा अधपतनाचा आणि ब्राह्मण क्षत्रिय यांना महापंडित करणाऱ्या कथा वाचण्यात ते आम्हाला का भाग पाडतात? वडिलांना माझा हा प्रश्न आवडला नाही. ते म्हणाले, तू असे मूर्खपणाचे प्रश्न विचारू नकोस. तू लहान आहेस. तुला जितके सांगितले जाते तितकेच तू करावे. माझे वडील रोमन हुकुमशहा सारखेच होते आणि ते आपल्या मुलांवर हुकुमशाही गाजवायचे. मला आत्याकडे सोपून माझी आई लहानपणीच वारली. मातृविहीन म्हणून मला थोडे स्वातंत्र्य होते. काही काळानंतर मी पुन्हा तोच प्रश्न वडिलांना विचारला. यावेळी वडिलांनी उत्तराची तयारी ठेवली होती. ते म्हणाले, मी तुम्हाला महाभारत व रामायण वाचाव्यास सांगतो याचे कारण असे आहे की आपण अस्पृश्य आहोत. स्वाभाविकपणे तुझ्यामध्ये न्यूनगंड निर्माण होऊ शकतो आणि हा न्यूनगंड दूर करण्यास महाभारत व रामायणाची मदत होऊ शकते. द्रोण आणि कर्ण यांचेच उदाहरण पहा. हे सामान्य माणसे होती, पण त्यांची मोठी उंची गाठली. वाल्मिकीचे पहा, तो कोळी होता, पण त्याने रामायण लिहिले. तुमच्यामधील न्यूनगंड काढून टाकण्यास रामायण आणि महाभारत मी तुम्हाला वाचण्यास सांगतो. वडिलांच्या म्हणण्यात काही तथ्य आहे असे मला वाटले, पण माझे समाधान मात्र झाले नाही. मी वडिलांना सांगितले की भारतातील पात्रे मला आवडत नाहीत, की मला महाभारतातील पात्रे आवडत नाहीत. मी म्हणालो, मला भीष्म, द्रोण आणि कृष्ण आवडत नाहीत. ते पाखंडी आहेत. ते बोलायचे एक गोष्ट, पण कृती मात्र नेमकी त्याच्या विरोधात करायची. कृष्णांच्या दगाबाजीवर विश्वास होता. त्याचे जीवन दुसरे तिसरे काही नसून फसवेगिरीची मालिकाच होती.
मला रामसुद्धा पसंत नाही. शूर्पणखा प्रकरणात, वाली सुग्रीव प्रकरणात आणि सीतेशी क्रूर वागणुकीसंबंधात रामाच्या वर्तणुकीची समीक्षा करा. माझे वडील गप्प राहिले. त्यांनी ओळखले की बंड झाले आहे. अशा प्रकारे दादा केळुसकरांनी दिलेल्या पुस्तकामुळे मी बुद्धाकडे वळलो. त्या लहान वयात सुद्धा रिकाम्या डोक्याने मी बुद्धाकडे गेलो नाही. मला पार्श्वभूमी होती आणि बुद्धाच्या जीवनावरील पुस्तक वाचताना मी तुलना व भेद करीत असे. बुद्ध आणि त्यांचा धम्म यांच्यात रस घेण्याची ही माझी सुरुवात होती. हा ग्रंथ लिहिण्याची वेगळीच कुळकथा आहे. एकोणीसशे एक्कावन्न साली महाबोधी सोसायटीच्या मासिकाच्या संपादकाने वैशाख अंकाकरिता लेख लिहिण्यास मला सांगितले. या लेखात मी म्हटले की विज्ञाननिष्ठ समाजाला बौद्ध धर्माशिवाय पर्याय नाही, अन्यथा तो समाज नष्ट होईल. हे सुद्धा नमूद केले की जर आधुनिक जगाला स्वतःला वाचवायचे असेल तर त्याला बौद्ध धर्माची कास धरावी लागेल. मी हे देखील नमूद केले की बौद्ध वाङ्मय हे इतके विशाल आहे की कोणी एक व्यक्ती ते पूर्णपणे वाचू शकत नाही. त्यामुळे बुद्धाच्या धम्माची वाटचाल अत्यंत मंद गतीने होत आहे. बायबलसारखा एखादा ग्रंथ बौद्धांकडे नाही, ही मोठी उणीव आहे. या लेखाच्या प्रकाशनानंतर मला अनेक लेखी व तोंडी विनंत्या करण्यात आल्या की मी असा ग्रंथ लिहावा. त्यांना प्रतिसाद म्हणून मी हे कार्य स्वीकारले. सर्व टीका सर्व टीकांना निरस्त करण्याच्या हेतूने मी हे स्पष्ट करू इच्छितो की हा ग्रंथ मौलिक आहे असा माझा दावा नाही. अनेक ग्रंथातील साहित्य याकरिता गोळा करण्यात आले आहे. अश्वघोष रचित बुद्धचरित्राचा मी विशेष उल्लेख करू इच्छितो. त्यांची काव्यप्रतिभा कोणीही नाकारू शकत नाही. काही प्रसंगी मी त्यांची भाषाशैली उचलली आहे. या ग्रंथातील ज्या ज- बाबीकरिता मी मौलिकतेचा आग्रह धरेन ती म्हणजे प्रकरणाची मांडणी ही होय, ज्यामध्ये सुटसुटीतपणा व स्पष्टता आणण्याचा प्रयत्न केला आहे. या ग्रंथात काही गोष्टी अशा आहेत की त्या बुद्धाच्या धम्माच्या अभ्यासकांना डोकेदुखी ठराव्या. त्याचा उहापोह मी प्राक्कथन या सदरात केला आहे. ज्या सर्वांचे मला सहाय्य झाले त्या सर्वांचे मी आभार मानतो. सकुली या गावचे नानकचंद रत्तू आणि होशियारपूर पंजाब येथील नांगल खुर्दचे प्रकाशचंद यांनी या पुस्तकाचे हस्तलिखित टंकमुद्रित करण्यास जे परिश्रम घेतले त्याबद्दल मी त्यांचा फार आभारी आहे. त्यांनी ते अनेकदा टंकमुद्रित केले. नानकचंद रत्तू यांनी हे महान कार्य तडीस नेण्यास फार कष्ट व परिश्रम घेतले.
आपल्या तब्येतीची काळजी न करता, मोबदल्याची अपेक्षा न करता नानकचंद रत्तू यांनी टंकमुद्रण आदींनी सर्व कामे स्वेच्छेने केली. माझ्याप्रती असलेल्या प्रचंड प्रेमामुळे व स्नेहामुळे नानकचंद रत्तू आणि प्रकाशचंद्र यांनी हे कार्य केले. त्यांच्या परिश्रमाचे मोल दिले जाऊ शकत नाही. मी त्यांचा फार आभारी आहे. या ग्रंथाचे कार्य मी जेव्हा आरंभिले त्यावेळी मी आजारी होतो आणि आताही आजारी आहे. काही वेळेस माझी प्रकृती इतकी बिघडायची की डॉक्टर्स मला विझणारी ज्योत समजायचे. या विझणाऱ्या ज्योतीला पुन्हा जीवन देणे माझ्या पत्नीच्या आणि डॉक्टर मालवणकर यांच्या वैद्यकीय कौशल्यामुळे शक्य झाले. मी त्यांचा हार्दिक आभारी आहे. त्यांनी हे कार्य पूर्ण करण्यास मला मदत केली. मी एम बी चिटणीस यांचासुद्धा आभारी आहे. त्यांनी या ग्रंथाचे हस्तलिखित तपासण्यात विशेष रुची घेतली. मी हे नमूद करू इच्छितो की बुद्धाच्या धम्माचा अभ्यास करावयास आवश्यक तीन ग्रंथाच्या संचातील हा एक ग्रंथ होय. अन्य दोन ग्रंथ म्हणजे बुद्ध आणि कार्ल मार्क्स, प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती हे होत. ते अनेक भाषांमध्ये लिहिल्या गेले आहेत. हे लवकरातच ते लवकरात लवकर प्रसिद्ध होतील अशी मी आशा करतो. तर मित्रांनो, हा ग्रंथ या ग्रंथाचं प्रास्ताविक होतं. आता या ग्रंथाचं प्रास्ताविक आहे आणि यानंतर प्राकथन जे सेक्शन आहे यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात ते आपण पाहूया. भारतीय जनतेच्या काही वर्गात बौद्ध धर्माबद्दल आस्था वाढत असल्याची लक्षणे दिसत आहे. त्याबरोबरच बुद्धाचे जीवन आणि शिकवण यांचा स्पष्ट आणि सुसंगत निवेदनाची मागणीही उत्तरोत्तर वाढत आहे. जो कोणी बौद्ध नाही त्यांच्याकरिता बुद्धाचे जीवन आणि त्यांची शिकवण समग्रतेने सुसंगतपणे प्रस्तुत करणे हे कठीणतम कर्म होय. निकायावर अवलंबून राहून बुद्धाच्या जीवनाविषयी संपूर्ण कथा सुसंगतपणे मांडण्याचा प्रयत्न केल्यानंतर ते किती कठीण कार्य आहे याची जाणीव होते, परंतु त्यांच्या शिकवणीचा काही भाग सुसंगतपणे प्रस्तुत करणे त्याहूनही कठीण आहे हेही प्रत्ययास येते. जगात जेवढे धर्मसंस्थापक होऊन गेले त्यात बौद्ध धर्माच्या संस्थापकाचे जीवन व शिकवण पूर्ण पूर्णांशाने आणि सुसंगतपणे सादर करण्यात जी समस्या उपस्थित होते ती गोंधळात टाकणारी नसली तरी निश्चितच गुंतागुंतीची आहे असे म्हणणे अतिशयोक्ती होणार नाही. या समस्येचे निदान व्हावे, ही समस्या सोडवली जावी आणि बौद्ध धर्माच्या आकलनाचा मार्ग सुलभ व्हावा हे आवश्यक नाही काय? जे बौद्ध आहेत निदान त्यांनी तरी या समस्येवर खुली चर्चा करावी आणि यावर जेवढा प्रकाश टाकता येणे शक्य असेल तेवढा टाकावा. यासाठी हीच वेळ योग्य नाही काय? या समस्यावर चर्चा व्हावी या हेतूने मी त्यांचा या स्थानी उल्लेख करतो. प्रथम समस्या बुद्धाच्या जीवनातील प्रमुख घटना प्रव्रज्येशी संबंधित आहे. बुद्धांनी प्रव्रज्या का ग्रहण केली? त्याचे पारंपरिक उत्तर असे आहे की त्यांनी मृतदेह, रुग्ण आणि वृद्ध मनुष्य पाहिला. सकृत दर्शनीचे हे उत्तर हास्यास्पद वाटते. बुद्धांनी वयाच्या बुद्धांनी वयाच्या एकोणतीसव्या वर्षी प्रव्रज्या ग्रहण केली. ही तीन दृश्ये पाहून त्यांनी प्रव्रज्या ग्रहण केली असेल. त्यांना ही तीन दृश्य पूर्वी कधीही दिसली नसणे कसे शक्य आहे? त्या नित्याच्या घटना आहेत ज्या शेकडोने घडत असतात, म्हणून तत्पूर्वी त्या बुद्धाच्या सहजच नजरेस पडल्या नसतील हे कसे शक्य आहे? त्यांनी प्रथम या घटना पाहिल्या हे परंपरागत स्पष्टीकरण स्वीकारणे अशक्य आहे. हे स्पष्टीकरण विवेकास पटण्यासारखे नाही आणि स्वीकारण्यायोग्यही नाही. परंतु या प्रश्नाचे हे उत्तर नसेल तर मग खरे उत्तर कोणते? दुसरी समस्या चार आर्य सत्यांनी निर्माण केली आहे. ओके, दुसरी समस्या चार आर्य सत्यांनी निर्माण केली आहे. बुद्धाच्या मूळ शिकवणीकृत त्यांच्या अंतर्भागात होतो. हे सूत्र बौद्ध धर्माच्या मुळावरच आघात करते. जीवन म्हणजे दुःख, मृत्यू म्हणजे दुःख आणि पुनर्जन्म म्हणजेही दुःख, तर सर्व काही संपलेच म्हणावे लागेल. मग धम्म किंवा तत्वज्ञान माणसाला या जगी सुखप्राप्तीसाठी सहाय्यक होऊ शकणार नाही. जर दुःखापासून मुक्तीच नसेल तर धम्म काय करणार? अबौद्धांनी बौद्ध धम्म ग्रहण करण्याच्या मार्गात ही चार आर्य सत्य म्हणजे मोठीच बाधा होय. कारण ही चार आर्य सत्य बौद्ध धम्माला निराशावादी धम्माच्या रूपाने प्रस्तुत करतात की काय? ही आर्य सत्य मूळ धम्मात अंतर्भूत आहेत अथवा भिक्खूंनी ती त्यामागून प्रसिद्ध केली आहेत. तिसरी समस्या आत्मा, कर्म आणि पुनर्जन्माच्या सिद्धांताशी संबंधित आहे. बुद्धांनी आत्म्याचे अस्तित्व नाकारले, परंतु त्यांनी कर्म आणि पुनर्जन्माचा सिद्धांत प्रतिपादिला असेही म्हटले जाते. मग लगेचच प्रश्न उपस्थित होतो, जर आत्मा नाही तर कर्म कसे असू शकते? जर आत्मा नाही तर पुनर्जन्म कसा असू शकतो? हे गोंधळात टाकणारे प्रश्न आहेत. कर्म आणि पुनर्जन्म हे शब्द बुद्धांनी कोणत्या अर्थाने योजिले? तत्कालीन ब्राह्मणांनी हे शब्द ज्या अर्थाने योजिले त्यापेक्षा भिन्न अर्थाने बुद्धांनी हे शब्द योजिले होते काय? असे जर असेल तर कोणत्या अर्थाने? ब्राह्मणांनी ज्या अर्थाने हे शब्द योजिले त्याच अर्थाने त्याच अर्थाने बुद्धांनी हे शब्द योजिले होते काय?
असे असेल तर आत्म्याचे अस्तित्व नाकारणे आणि कर्म आणि पुनर्जन्मावर विश्वास यात प्रचंड विसंगती नाही काय? ही विसंगती दूर करणे आवश्यक आहे. चौथी समस्या भिक्खू संबंधी आहे. भिक्खू संस्था निर्माण करण्यास बुद्धाचा हेतू काय होता? काय त्यांचा हेतू परिपूर्ण माणूस निर्माण करणे हा होता, अथवा त्यांचा हेतू जो आपले आयुष्य मित्र, मार्गदर्शक आणि तत्वज्ञ म्हणून लोकांच्या सेवेत समर्पित करेल असा समाजसेवक निर्माण करणे हा होता? हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. यावर बौद्ध धर्माचे भवितव्य अवलंबून आहे. भिक्खू म्हणजे परिपूर्ण माणूस असा अर्थ असेल तर त्याचा बौद्ध धर्माचा प्रचार प्रसारासाठी काहीही उपयोग नाही, कारण जरी तो परिपूर्ण माणूस असला तरी तो स्वार्थी माणूस आहे. दुसऱ्या बाजूने तो समाजसेवक असेल तर तो धम्माचे आशास्थान ठरू शकतो. या प्रश्नाचा निर्णय धम्मविषयक तात्विक सुसंगतीपेक्षा बौद्ध धम्माच्या भवितव्याचा हिताचा विचार करून घेणे आवश्यक आहे. महाबोधी सोसायटीच्या नियतकालिकाचे वाचन मला प्रत्येक दृष्टीस नीरस वाटते असे मी म्हटले तर ते अप्रस्तुत होऊ नये. मी असे म्हणतो याला कारण प्रस्तुत साहित्य माहितीपूर्ण आणि वाचनीय नाही असे नाही. ही नीरसता माझ्या मते हे साहित्य निष्क्रिय वाचकांद्वारे वाचले जाते यातून उत्पन्न झाली आहे. एखादा लेख वाचल्यानंतर त्या लेखाच्या वाचकांचा प्रतिक्रिया जाणून घेणे आवश्यक असते, परंतु या नियतकालिकाचे वाचक आपली प्रतिक्रिया कधीही व्यक्त करीत नाहीत. वाचकाचे मौन आणि उदासीनता लेखकांना मोठ्या प्रमाणावर निरुत्साही करण्याचे निमित्त ठरते. मला आशा आहे मी उपस्थित केलेल्या समस्या वाचकांना त्यांच्या निदानासाठी योगदानास उद्युक्त करतील, प्रवृत्त करतील. त्यानंतर आहे पूर्वकथन. प्रचलित आणि पूर्वानुभव यांच्या सुसंगत साधने, भावना आणि विवेक यांच्या गरजा पूर्ण होतील अशी परिस्थिती निर्माण करणे आणि भवितव्याला सामोरे जाण्यासाठी आत्मविश्वास प्राप्त होणे यासाठी माणसाला प्रचलित आणि परंपरागत श्रद्धा आणि विचार यांच्या वेळोवेळी पुनर्विचार करणे भाग पडते. वर्तमान वर्तमानात व्यावहारिक आणि तात्विक महत्त्वाच्या दृष्टीने समीक्षेचा आणि शास्त्रीय अन्वेषणाचा विषय म्हणून धर्माचे महत्त्व वाढले असले तरी त्याची कारणे एक अशास्त्रीय ज्ञान आणि विचार, त्यांची तीव्र गतीने प्रगती, ब या विषयात गहन गंभीर बौद्धिक रुची, क वैश्विक थरा स्तरावर धम्मात सुधारणा करण्याची किंवा धर्माची पुनर्रचना करण्याची व्यापक प्रवृत्ती आणि अथवा अधिक विवेकपूर्ण शास्त्रोक्त आणि न्यूनतम अंधश्रद्धेवर आधारित विचारप्रणालीची त्याऐवजी स्थापना करण्याची व्यापक प्रवृत्ती आणि ड धर्माला प्रभावित करणाऱ्या किंवा धर्माने प्रभावित होणाऱ्या सामाजिक, राजनैतिक आणि आंतरराष्ट्रीय घटना ही होत. जेव्हा एखाद्या कार्याचा किंवा परिस्थितीचा नैतिक किंवा सद विचाराविषयक मूल्यविषय प्रश्न उपस्थित होतो, तेव्हा धर्माच्या मूल्याबद्दलही प्रश्न उपस्थित होतो. आणि अंतर्यामी ढवळून काढणारे सर्व गहन अनुभव अत्यंत मूलभूत अशा विचारांच्या, श्रद्धांचा ते विचार अथवा त्या श्रद्धा धार्मिक असोत अथवा नसोत पुनर्विचारासाठी बाध्य कर ठरतात. अंतिमतः न्याय, मानवतेचे भवितव्य, ईश्वर आणि विश्व याविषयी प्रश्न उपस्थित होतात आणि त्या अनुषंगाने धार्मिक आणि अन्य विचारांचा परस्पर सहसंबंध, सर्वसामान्य ज्ञानाची साधारणता आणि सत्य यांच्या व्यवहारिक संकल्पना यासंबंधीचे प्रश्न त्यात गुंफले जातात. तर मित्रांनो, ही बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची प्रस्तावना होती, पूर्वकथन होतं आणि प्राकथन होतं. आपण उद्याच्या भागामध्ये याचा जो पहिला भाग आहे जन्म ते परिव्रज्या, जो बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ आहे हा एकूण आठ भागा आठ खंडामध्ये विभागला आहे आणि प्रत्येक खंडामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भाग आहेत आणि ते भाग जे आहेत त्या भागामध्ये वेगवेगळे छोटे छोटे चॅप्टर आहेत. तर आजच्यासाठी एवढंच. उद्याच्या भागात आपण जन्म ते प्रवज्जा या भागाबद्दल बोलूया. ओके, धन्यवाद.